मद्यम न पेयम पेयम वा स्वल्पम सुबहुवारी वा. म्हणजे काय? मद्यम न पेयम, मद्य खरं तर पिऊच नये. पेयम वा स्वल्पम, पण अगदी प्यायचंच झालं तर ते सुअल्प म्हणजे खूपच कमी प्रमाणात आणि खूपच कमी वेळा, क्वांटिटी आणि फ्रिक्वेन्सी या दोन्ही दृष्टीने कमी, म्हणजे जेवढे कमीत कमी पिणे शक्य आहे त्याहीपेक्षा ते कमी प्यावं, म्हणजे पेयम वा स्वल्पम. किंवा मग पेयम सुबहुवारी वा. सु म्हणजे चांगलं, बहु म्हणजे पुष्कळ, वारी म्हणजे पाणी मिसळून मद्य प्यावं. अर्थात शक्य होईल तितकं ते डायल्यूट करून प्यावं, हे त्यातल्या त्यात बरं, दगडापेक्षा वीट मऊ. पुढील दोन श्लोक म्हणजे 4 ओळी अतिशय रोमॅन्टिक आहेत, शृंगारिक.